आयुष्यात आपल्याला ग्रो करायचं असेल ना, तर काहीतरी नवनवीन आपल्याला आवडतं ते करायला पाहिजे, शिकायला पाहिजे. मग ते काहीही असो. तुमच्या रोजच्या कामामध्ये स्वतःला आवडणारी एखादी गोष्ट शिकायला एक तास जरी दिला तरी मन प्रसन्न होतं, तरुण झाल्यासारखं वाटतं. कारण कुठेतरी तेच ते रोजचं आयुष्य, तेच ते रोजचं रुटीन जगून उबग आलेली असते. म्हणजेच काय, तर मन निरुत्साही झालेलं असतं. नमस्कार, मी हर्षदा, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जेव्हा आपल्या आयुष्यात तोच तोपणा येतो ना, तेव्हा मला तर खरं असं वाटतं की हमखास आपण काहीतरी नवीन शिकायला पाहिजे, काहीही जे आपल्याला आवडतं. आणि या गोष्टी तुम्ही वयाच्या कोणत्याही टप्प्यात करू शकता. म्हणजेच काय, तर तुम्ही मुलगी आहात किंवा मुलगा, आई आहात किंवा वडील, आजी आहात किंवा आजोबा, याला वयाचं बंधन नाही असं मला वाटतं. आयुष्यातला तोच तोपणा घालवायचा असेल ना, तर नवीन काहीतरी करूनच बघा. पण तुम्हाला माहिती आहे का की आयुष्यभर तुम्ही दुसऱ्यासाठी एखादी गोष्ट करताना कसलाच, अगदी कसलाच विचार न करता ती गोष्ट करून मोकळी होता आणि अगदी तिथे तुम्ही स्वतःचा पण विचार करत नाही. मग अशा वेळी जेव्हा स्वतःचा विचार करायची वेळ येते तेव्हा का बरं लोकं काय म्हणतील याचा विचार करतो? खरं तर लोक काय म्हणतील यापेक्षा आपणच लोकांचा ते काय म्हणतील याचा जास्त विचार करत असतो आणि मनात आलेला विचार मनातच ठेवून खच्ची होतो. बघा, विचार करा. पण जे काय करायचं आहे ते आत्ताच, हीच ते वेळ, असं काहीतरी नवीन शिकण्याची, आवडीचं काम करण्याची, असं म्हणून सरळ सज्ज व्हायचं.
आता तुम्ही बघत होता की आम्ही दोघी क्यूब सॉल्व्ह करतोय आणि हा क्यूब मी सॉल्व्ह केलेला आहे अशा पद्धतीने, एकदम छान असा मस्त.
आणि माझा क्यूब चाललाय हा सॉल्व.
आणि अन्वी हा ट्राय करते सॉल्व्ह करायचा
माझा हाफ झालाय.
आणि मला हा ट्विस्टिंगवाला जमलेला आहे.
आणि मला पिरॅमिड येतो,
हो, पिरामिड तर मला पण येतो,
अजून थ्री बाय थ्री येतो, अजून टू बाय टू येतो.
मला पण येतो. हा हा मला येत नाही, हा मला शिकायचा आहे
आणि आता मी हा शिकते आणि हा शिकते.
ट्विस्टवाला. हा पण थ्री बाय थ्री सारखाच आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की ट्विस्टिंग असल्यामुळे ना खूप कन्फ्यूज व्हायला होतं असं.
हा हा नाही, या क्यूबचं नाव ट्विस्टर आहे, या क्यूबचं नाव मिक्स अँड मिक्स आहे, या क्यूबचं नाव थ्री बाय थ्री आहे, या क्यूबचं नाव टू बाय टू आहे, या क्यूबचं नाव पिरॅमिड आहे. अजून हा फाईव्ह बाय फाईव्ह आहे, हा फोर बाय फोर आहे. आणि या क्यूबचं नाव नाही माहिती, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा प्लीज.
पण अन्वी ऑलमोस्ट म्हणजे आता हा शिकलेली आहे.
पिरॅमिड पण येतोय, टू बाय टू तर येतोच आहे. आणि आता तिने हा घेतलेला आहे शिकायला आणि मला खूप छान वाटतं की तिला ते मागवलं आणि म्हणजे त्यात मोबाईल सोडून ती त्याच्यामध्येच मस्त गुंतून बसलेली असते. तर खूप छान आहे हे. आणि सगळ्यात जास्त छान काय वाटतं तर हे क्यूब घेऊन बसते ती, मोबाईल घेऊन बसत नाही. आणि यूट्यूबचा जो उपयोग आहे तो फक्त आणि फक्त हे क्यूब सॉल्व्ह करायला करते. म्हणजे एक क्यूब घेते, सॉल्व्ह करते आणि त्याच्यावरच काम करत बसते की कसं जमेल आणि कसं कॉन्सन्ट्रेशन जास्ती चांगलं होतं. आणि ते क्यूब घेऊन बसते ना ते खूप आवडतं. मला पण खूप छान वाटतं की एखादा क्यूब जर स्क्रॅम्बल असेल तर तो लगेच असं छान नीट करून टाकायचा. सो मी हा पण शिकलेली आहे, तर खूप छान आहे, हे आवडलं. आणि ऑनलाईन हे सगळे क्यूबचा सेट मागवला तर त्याचं पण जरा छान वाटतंय की वाया नाही गेलेलं, तिथे घेऊन बसते म्हणून.
आता इथे मी तुम्हाला मला जे वाटलं, माझ्या मनाला जे पटलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. मला जे म्हणायचं आहे, बोलायचं आहे ते तुमच्यापर्यंत म्हणजे तुम्हाला समजतं की नाही मला माहीत नाही, पण माझा एक प्रयत्न असतो. पण जे खरंच अगदी मनापासून आलेलं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. चला तर मग आजचा बेत आहे, मी आज बनवणार आहे मस्त कुल्फी. तर केतनची आज इच्छा होती की कुल्फी बनवावी म्हणून, सो कुल्फीची तयारी इथे मी करते आणि साईड बाय साईड इथे व्हिडिओचं काम पण करते. तर इथे मी ही व्हिडिओ म्हणजे जो तुम्हाला माझा व्हिडिओ दिसतो तर त्याची प्रिपरेशन करते की काय करायचं, कसं काय, त्याच्यासाठी पण बरंच प्लॅनिंग लागतं. आणि ते तुम्हाला दिसतं ते एकदा अगदी पाच ते सात किंवा दहा मिनटात दिसतं, पण त्याच्यासाठी खूप दिवसाची मेहनत असते. सो व्हिडिओ लाईक करत जा आणि शेअर पण करत जा, आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करून घ्या. तर इथे माझी ही प्रिपरेशन चालू आहे साईड बाय साईड. म्हणजेच काय तर घरातली कामं करता करता इथे थोडंसं करायचं, इथला टाईम असेल तर मग तिथे घरातली जाऊन कामं करायची, असंच सगळं चाललेलं असतं. इथे पेंटचं झाकण काही निघत नव्हतं, खूप टाईट होतं. मला असं वाटलं की परत जाऊन त्याला द्यायला लागेल की काय, पण फायनली निघालं आणि मग मी परत माझं काम पुढचं चालू केलं. त्यानंतर इथे माझी ऑलमोस्ट जे दूध जे आहे ते आटलं होतं, पण मला त्याची कन्सिस्टन्सी अजून थिक हवी होती म्हणून मी तसंच चालू ठेवला गॅस. सो इथे पेंटिंगचं परत एकदा काम चालू केलेलं आहे आणि पूर्ण ते डब्बा जो आहे तो पेंट करून घेतलेला आहे. तुम्हाला आयडिया आली असेल इथे माझ्या नेक्स्ट डी आय वाय काय असणार आहे त्याची, तर मी तुम्हाला इथे पूर्ण दाखवणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला जो सेपरेट व्हिडिओ आहे तो बघायचा आहे आणि तो मी लवकरच आपल्या चॅनलवर पण अपलोड करेन. त्याआधी हा व्हिडिओ अपलोड होईल आणि मग त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ अपलोड होणार आहे. इथे ऑलमोस्ट आता माझं जे दूध आहे ते आटलेलं होतं पूर्ण, तर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि दूध जे आहे ते थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तसं तर या नवीन घरामध्ये ना सगळीकडेच खूप छान आहे, म्हणजे प्रत्येक गॅलरीमधून व्ह्यू खूप छान आहे. ही मागची जी बाजू आहे तिथे पण खूप छान व्ह्यू आहे आणि मस्त असं वाटतं की तिथेच उभं राहावं. तर इथे मी तुम्हाला हे घ झाड दाखवते, त्या झाडावरती एवढे Sugraniche gharate आहेत, खूप छान, म्हणजे अगदी मला माझ्या लहानपणीची आठवण होते. खूप सुगरणीची घरटी आहेत.
तर मग हे सगळं बघता बघता मी माझं इथे काम एन्जॉय करत होते की मला कपडे जे होते त्याचे मग वाळत टाकायचे होते. तर मग खूप छान व्ह्यू आहे आणि हे सगळं एन्जॉय खूप छान होतं की मला मी गोव्यात राहून मला ॲक्च्युली समुद्र आवडत नाही. मला हे जे समोर ग्रीनरी आहे आणि म्हणजे निसर्ग, थोडक्यात डोंगर, असं असं सगळं आवडतं. तर तसंच आहे आजूबाजूला आणि मला खूप छान वाटतं. आता त्यानंतर इथे मी पिठी साखर टाकून घेतलेली आहे दुधामध्ये, जे आटलेलं दूध होतं त्याच्यात, आणि मग त्याला मिक्स केलेलं आहे पूर्ण छान असं. आणि त्याच्यानंतर मग मी आंबा कट केलेला आहे. तर इथे मी म्हटलं ट्विस्ट करावं, छान मस्त ट्विस्ट कुल्फी बनवावी की Mango kulfi करूया. आंबा होता तर मग म्हटलं आंबा कट करून तो छान असा प्युरी करून घेतली आणि ती त्या दुधामध्ये टाकले टाकून घेतलेली आहे आणि मिक्स केलेली आहे. तर खूप छान असं टेस्ट आलेली होती त्याला मँगो टाकल्यामुळे. तर तशी बघायला गेली तर ती नुसती रबडी कुल्फी अशीच झाली असती, पण मँगो टाकल्यानंतर अशी मस्त Mango kulfi झालेली आहे आणि खूप छान टेस्ट आली होती. सो हे सगळं झाल्यानंतर मी त्याला एका भांड्यामध्ये शिफ्ट करून घेतलं आणि मग ते काही नाही फ्रीजमध्ये ठेवून दिलं. पण त्याची एक मजा आहे ती पुढेच सांगते मी तुम्हाला. तर हे सगळं करता करताना केतन आले होते ऑफिसवरून, तर मग इथे मग कॉफी घेत होतो. तर मग ते करता करता साईड बाय साईड माझी नॉ चिकनची पण प्रिपरेशन चालू होती रात्रीच्या जेवणाची. तसं तर मला चिकन म्हणजे आवडतं खूप, मला फिश एवढे नाही आवडत. फिश मला जे आपले नदीचे मासे असतात, वाम माहिती असेल तुम्हाला, तर मला तो आवडतो. समुद्राचे मासे मी मला मा I don't know माझ्याकडून जास्त नाही खाल्ले जात, मी एखाद दोन पीसच खाते, पण मग चिकन प्रेफर करते. तर इथे पुढची तयारी करत होते. तेल तापलेलं होतं तर त्याच्यात मग सगळं फोडणीचं सगळं मसाले टाकले. फोडणीमध्ये कांदा वगैरे टाकून तो परतून घेतला. परतून झाल्यानंतर त्यात आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि मग ते पण हलवून घेतलं. त्याच्यानंतर त्यात चिकन ॲड केलेलं आहे, मॅ मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. मॅरिनेशनसाठी काही खास जास्त नव्हतं, आलं लसूण आणि कोथिंबीर वगैरे सगळं असं आपण नॉर्मल जे करतो ते. आणि मग त्यात थोडंसं पाणी टाकून ते झाकून ठेवलं. त्याच्यानंतर मग हे झाल्यानंतर परत एकदा हलवून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये टमॅटो आणि मग बाकीचे आपले सगळे मसाले जे आपण टाकतो ते टाकून घेतलेले आहेत. म्हणजे काही धणेपूड, जिरेपूड, लाल तिखट, हळद, मीठ, चिकन मसाला वगैरे असे सगळे जिन्नस टाकलेले आहेत. आणि एकदा हलवून ते परत मी त्याला झाकून ठेवलेलं आहे. पूर्ण टमॅटो जो आहे तो आपला मॅश होईस तोपर्यंत, म्हणजे अगदी गळून जायला पाहिजे असा. त्यानंतर परत मग मी त्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे वरून आणि गरम मसाला घातलेला आहे आणि परत ते हलवून घेतलेलं आहे. सो अशा पद्धतीने इथे जे चिकन आहे ते रेडी झालेलं आहे. आणि याच्याबरोबर मस्त रात्रीच्या जेवणामध्ये मी गव्हाचे म्हणजे कणकेचे परोठे करणार आहे. मैद्याचे नाही, मैदा ऑलमोस्ट बंदच केलेला आहे, नाहीच वापरत. तर थोडंसं हेल्दी होतं, म्हणजे ते मैद्याने अगदीच अनहेल्दी खाल्ल्यासारखं होतं. सो अशा पद्धतीने रात्रीचं जेवण झालेलं आहे. आणि मग कुल्फी खायची कुल्फी खायची ती काही झालेली नव्हती नीट, पण अन्वीला खायची होती आणि केतनला पण ट्राय करायची होती. तर म्हटलं कुल्फीऐवजी तुम्ही रबडी असं करून खाऊ शकता. सो त्यांना दिलं खायला आणि तुम्ही इथे अन्वीची रिॲक्शन बघू शकता की तिला काय वाटलं. तर तिला मी दिलेलं आहे खायला.
शुगर, खाली जायचं, खाली जायचं. हो चल, माझ्या आधी जाणार तू. खाली जायचं आपल्याला, खाली खाली जायचं, खाली.
तर इथे खाली जाताना ना इथे घरात बटरफ्लाय आलं होतं, तर म्हटलं त्याला बाहेर सोडावं, कारण हे शुगर त्याची वाट लावेल जर खाली आलं तर.
काय आहे शुगर, काय आहे ग? बटरफ्लाय आहे, उडाला.
आणि मग काही नाही, खाली आलो वॉकिंगला आणि इथे पण जे डॉग्स आहेत तर त्यांना पण खायला दिलं थोडं. तर ते खा खाणं म्हणजे त्यांचं खाणं कमी आणि भांडणं जास्त असंच असतं, पण तरी त्यांना दिलं थोडं खायला. आणि मग काही नाही, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ जो आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर आजच्या दिवसाचं म्हणजे दुपारपासून ते रात्रीपर्यंतचं रुटीन, आणि रुटीन हे काय चेंज होत राहतं. आता सुट्टी आहे म्हणून वेगळं रुटीन आणि शाळा चालू झाल्यानंतरचं वेगळं रुटीन. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. जर तुम्हाला डी आय वाय, मेकअप आणि अशाच काही वेगवेगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलवर या, तिथले व्हिडिओज बघा आणि आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.